फलटणमधील डॉ.संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी सातारा जिल्ह्याची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. महिलांची कोणच दखल घेणार नाही ही भावना जेव्हा महिला वर्गांमध्ये निर्माण होते, त्यावेळेला राज्य महिला आयोग आमची दखल घेईल, आम्हाला न्याय देईल या भावनेला तडा गेल्याचे RPI महिला आघाडीचे मत झालेले आहे. डॉ.संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणामध्ये महिला आयोगाच्या विद्यमान अध्यक्ष रुपालीताई चाकणकर यांनी जी भूमिका घेतलेली आहे ती भूमिका पूर्णपणे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना वाचवण्यासाठी घेतल्याचे अधोरेखित झालेले आहे. एखादी महिलेने आपला जीव गमावल्यानंतरही तिच्या अब्रूचे धिंडवडे प्रशासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा, राजकीय धेंडे आणि प्रत्यक्ष महिला आयोगच काढण्यात व्यस्त आहे. म्हणजेच रुपाली चाकणकर या राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष नसून माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर बचाव कृती समितीच्या अध्यक्ष असल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यांना अध्यक्षपदावरून राहण्याचा नैतिक अधिकार नाही. त्यांनी अध्यक्षपदाचा राजीनामा द्यावा अथवा त्यांची अध्यक्षपदावरून उचलबांगडी करावी आणि या मृत्यू प्रकरणी माजी खासदार निंबाळकरांना प्रथम आरोपी करावे या मागणीसाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी दिनांक 3 नोव्हेंबरपासून सातारा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर बेमुदत धरणे आंदोलनास सुरुवात करणार असल्याचे युवती आघाडी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट पायल गाडे यांनी सांगितले आहे. तसे निवेदन महाराष्ट्र राज्याचे महामहिम राज्यपाल यांना जिल्हाधिकारी कार्यालयाद्वारे देण्यात आलेले आहे. रिपब्लिकन योद्धासाठी आशुतोष वाघमोडे, सातारा जिल्हा प्रतिनिधी.
जय भीम, जय संविधान. मी ॲडव्होकेट पायल गाडे जगताप आणि माझ्या इथं महिला पदाधिकारी सर्व आम्ही डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं सगळे जमा झालेलो आहे. रुपाली चाकणकर महिला आयोगाच्या अध्यक्षपदावरून बडतर्फ करावा, त्यांना बडतर्फ करण्यात यावं आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना सहआरोपी करण्यात यावं ही आमची मुख्यतः मागणी आहे. माझं एवढंच रुपाली चाकणकरला एवढंच माझं सांगणं आहे की तुम्ही जे करताय ते नेमकं काम कुणाचं करताय? महिलांचं काम करताय का रणजितसिंह निंबाळकर यांच्यासारख्या लोकांची गुलामी करताय, त्यांची चाकरी करताय, हे त्यांनी उत्तर द्यावं आणि ह्याच्याबद्दल त्यांनी खुलासा करावा. सरळ सरळ आपल्याला दिसतंय की त्या मयत मुलीला जर तुम्ही तिच्या नावाने तिच्यावर शिंतोडे उडवताय, तिच्यावर तिची बदनामी केली जाते, तुम्ही नक्की पाठीशी घालताय कोणाला? हे पोलीस प्रशासनाकडून घेतलेल्या तुम्ही जी माहिती आहे त्याच्यावरून हे सगळं तुम्ही बोलताय. तुम्ही त्या पीडित कुटुंबाशी भेट घेतली का? त्यांच्याकडून काही माहिती घेतली का? त्याच्यातून काही खुलासे झालेत का? तुम्ही स्वतः तिथं जाऊन शहानिशा करण्याची सोडून तुम्ही ह्या जे तथाकथित जे दिलेले आहेत कागदपत्रे त्याच्यावरून तुम्ही तिच्यावर शिंतोडे उडवण्याचा जो प्रकार चालवलेला आहे हा आम्हाला मान्य नाही. आणि त्यांच्या निषेधार्थच आम्ही दिनांक 3 तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर आम्ही धरणे आंदोलन लावलेले आहे, बेमुदत धरणे आंदोलन लावलेले आहे.